वाले डायरेक्ट दरवाजे ठोके और मेरी भाभी को उनको पिस्टल लगाए सर पे और उनको बोले कि दरवाजे खोलो उन्होंने दरवाजे खोले उन लोग ने डायरेक्ट फायरिंग चालू करे मेरे आदमी उठने तक उन लोग ने फायरिंग चालू करे चार गोली मारे उनको नीचे गिरे डायरेक्ट मेरे को भी बाल पकड़ के खींच के उधर ढकला पुलिस वाले ने दस, पंद, दस पंद्रह जन थे पूरे डीबी वाले वो, वो पहचान थी देखी में। नहीं उन्होंने नहीं सर वो तो सोए हुए थे वो डायरेक्ट इन्होंने पहले दरवाजा खोले बराबर ये बोले कि अंदर मत आओ अंदर मत आओ ऐसे बोलने तक डायरेक्ट वो पुलिस वाले ने उनको पहले गोली मारा पैर पे वो गिरे नीचे फिर उसके बाद में उन्होंने पिस्टल उठाने तक के पुलिस वाले ने सीने में गोली मारा उनके पास हाँ उनके पास थी पिस्टन पर उन्होंने चलाई नहीं उन लोग ने डायरेक्ट क्या करे गोली पैलाई नहीं मारे पुलिस वाले ने नीचे गिर गए थे हाँ ले थी पापा उनके पास पर उन्होंने चलाई नहीं उस पहला गोली चलाए कितने दिन से आप वहाँ पे रहे, रहे दस पंद्रह दिन ही हुआ हम लोग वहाँ पे थे और मतलब था। नहीं अभी पूरा अच्छे से रह रहे थे सुधर गए थे उन्होंने वो दारू से पीते थे लेकिन उन्होंने सब बंद करे नशा पानी है डर के वजह से बोले कि घर वालों को तकलीफ होती बोल के उन्होंने सब गुनेगारी छोड़े थे एक डेढ़ साल और हो पर ये पुलिस वाले तकलीफ दे रहे थे उनको वहां पे भी इसके लिए यहाँ पे आए बोले घर वालों को तकलीफ होगी इसके लिए हो तो तो जबरदस्ती उन्होंने गुना दाखिल करे हमारे सामने की बात है मेरे घर में थे उस दिन मेरे हस्बैंड मेरे सामने उनके दोस्त को पहले उठा के लेके गए थे और उन्होंने क्या कर दोस्त को उठा के लेके गए बोल के देखने के लिए वो गए तो उन्होंने डायरेक्ट उनको उन, उनका नाम भी वो केस में डाले और उसको लेके गए और इनको इनके पीछे लगे उसके बाद मेरे ओ टीपी भाई को भी लेके गए और उनके मौके में भी इनका नाम डाले वो तो मेरे साथ में थे अभी तक भी साथ में से दिन भर घर में रहते थे किधर नहीं जाते थे तभी भी उन्होंने नाम डाले उनका वो केस में न्यूज भी छोड़े उनके नाम की उन्होंने नहीं मेरे को मेरा आजम चाहिए मेरे को मेरा मैं को मिलने <laughs> मी शाहरुख रही शाहरुख तो वडील मी माझं नाव रहीम हसन शेख माझ्या मुलाचं नाव शाहरुख रहीमशेखना तीन महिन्यापासून ते हो, फरार होता तीन महिन्यापूर्वी तिनं ती शब्बीर इनामदार म्हणून आहे तिच्यावर बांबुली बांबुली मारामारी झाली तिच्यात ती ही न, तीन महिन्यापासून तिला नुसतं पळवते तीन महिन्यापासून ते इकडं भटक तिकडं भटक आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते एका आठ दहा बारा दिवस झाला आला असेल तर तिथं येऊन तिथं इन्काउंटर केला तिने आणि तिच्या अगोदर तीन, ती तीन महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे आहे तिनं गाडी उचलून नेली तिची माझ्या पं मुलाची आणि मला इकडे तो म्हणला तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही गाडी चोरीची आहे तर मी गाडीचे पेपर वगैरे हो घेऊन मी बी स्वतः गेलो माझ्या मुलाला मी मी घेऊन गेलो तर त्यावेळेस तिनं तिला दहा पंधरा पट्टे मारले मला तो मी चारा पट्टी घ्यायसाठी बोलवत होतो तू का आला नाही तो गुन्हेगार आहे ठीक आहे नॉर्मल गुन्हेगार आहे मी नाही म्हणत नाही पण आता तो गुन्हा सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघड होत आहे डिपार्टमेंटच बिघड होती मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागला होतिसांचं आता काय मला आताची पोझिशन काय झालेली ती मला स्वतः माहित नाही मी पुण्याला राहतोय मी पुण्यावरून आता आलोय जी बायको होती इथं तर ती बायकोला माहित आहेत काय मी पोलिस फक्त पैसे खायसाठी सगळं का हिचं काम चालू आहे हिनला या केसमध्ये आहे ना कमीत कमी मी एक करोडभर रुपये छापलेत तिथून पाटांची वारात काढली ही ती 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 जी वारात काढ ती, ती, ती वा जी वारात काढ ही काय करते जे आता गुन्हेगार सुधारायला लागलेत त्या गुन्हेगाराला मी मुद्दा मी उसकावणी करते हे सगळ्या टिपूपाटांना वगैरे रोगच वारात काढली तिथं म्हणजे तो मी करायचं तिने चोर मोका लावलाय त्याच्यात माझ्या मुलाचं मी नाव टाकलं नाही पहिले मोक्यातून तुम्ही जामीन झालेला आहे तिथं जामीन मधून आलेला होता हे आता जबरदस्तीचा नाही नसताना सुद्धा टाकले बांबून मारामारी केली म्हणजे तिच्यात एकटा हे होता दोघ होती कारण दोघ होती तर दोघ होती तर मोका टाकू शकता तुम्ही बांबून मारामारीत तर हे जबरदस्तीचं सगळं केलंय आणि सगळं सगळे ज्यां कुठल्याही लोकाला ओढवायचं आणि एकमेकाला जोडून सगळ्यावर मोका जोडून टाकते ते काय मागणी असणार माझी मागणी एवढीच आहे की कामळे हवालदार आणि पाटील पी आय ही सगळ्या त्या स्टॉपला सस्पेंड करावं